नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लष्कराच्या नियमित सरावाबद्दल शंका घेऊन वाद निर्माण करणं चुकीचं असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांचं लोकसभेत निवेदन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेबाहेर विरोधकांवर केलेल्या आरोपांबाबत पंतप्रधानांनी संसदेत माफी मागावी, विरोधकांची मागणी. विमुद्रीकरणावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. राज्यसभेचं कामकाज दुपारी 2:30 वाजेपर्यंत तर लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. भ्रष्टाचार आणि काळा पैसा या समस्यांचा शेवट करण्यासाठी जनतेनं दिलेल्या सहकार्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. सीमेपलीकडून वारंवार होणाऱ्या दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानसोबत चर्चा होणं शक्य नाही, भारताकडून स्पष्ट. चैत्यभूमीला अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची राज्य सरकारचा निर्णय. रोकडरहित समाज निर्मितीसाठी शेतकरी, असंघटित कामगार आणि लहान विक्रेत्यांच्या गरजांना राज्य सरकारचं प्राधान्य. शिष्यवृत्ती आणि इतर लाभांसाठी विद्यार्थ्यांनी आपली बँक खाती आधार कार्डाशी संलग्न करावीत, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि महिलांच्या आशिया चषक T20 स्पर्धेत भारतीय संघाची अंतिम फेरीत धडक. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. लष्कराच्या नियमित सरावाविषयी शंका घेऊन वाद निर्माण करणं चुकीचं आहे, असं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी व्यक्त केलंय. लोकसभेत या मुद्द्यावर झालेल्या चर्चेला ते आज उत्तर देत होते. पश्चिम बंगालमधल्या 19 टोल नाक्यांवर लष्कराचे जवान तैनात केल्याप्रकरणी केंद्र सरकारनं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेसनं लावून धरली. त्यावर वेळप्रसंगी राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात आवश्यकता भासली तर या सरावाचा उपयोग होऊ शकतो, त्यादृष्टीनंच महामार्गांवरच्या अवजड वाहनांवर लक्ष ठेवण्यासाठी टोल नाक्यांवर लष्कर तैनात केल्याचं पर्रिकर यांनी सांगितलं. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून लष्कराचा हा नियमित अभ्यास सुरू असून केवळ पश्चिम बंगालच नव्हे तर आसाम, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या राज्यांमध्येही हा सराव सुरू आहे असं ते म्हणाले. या मुद्द्यावर एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शंका घेणं धक्कादायक असल्याचं पर्रिकर यांनी सांगितलं.
राज्यसभेतही आज विरोधकांनी लष्कराच्या सरावाचा मुद्दा उपस्थित केला. संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी त्यावर निवेदन दिलं. मात्र या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही. राज्य सरकारला विश्वासात न घेता हा सराव सुरू झाल्याचं विरोधकांचं म्हणणं होतं. मात्र पश्चिम बंगालच्या पोलीस प्रशासनाला याबाबत आगाऊ माहिती दिली होती असं भामरे यांनी सांगितलं. दरम्यान विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून लोकसभा आणि राज्यसभेत आजही गदारोळ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः सभागृहात उपस्थित राहावं आणि विमुद्रीकरणाच्या विषयावरून त्यांनी संसदेबाहेर विरोधकांबद्दल केलेल्या विधानावरून माफी मागावी असा आग्रह विरोधकांनी केला. त्याला भाजप सदस्यांनीही घोषणाबाजी करत उत्तर दिलं. या शाब्दिक खडाजंगीतच राज्यसभेचं कामकाज दुपारी 2:30 वाजेपर्यंत तर लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. मोठ्या प्रमाणावर बाळगलेली रोकड भ्रष्टाचार आणि काळा पैशाला खतपाणी घालते असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. या समस्यांचा शेवट करण्यासाठी जनतेनं अनुकूलता दर्शवली असून त्यांच्याकडून मोठं पाठबळ मिळालं असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. लिंक्डइनवर पंतप्रधानांनी विमुद्रीकरण आणि त्याबाबत जनतेमध्ये असलेलं वातावरण याची माहिती पोस्ट केली आहे. 21व्या शतकात भारतामध्ये भ्रष्टाचाराला कोणतंही स्थान राहणार नाही. भ्रष्टाचारामुळे विकासाला खीळ बसते आणि गरीब जनतेच्या मध्यम वर्गाच्या आशा आकांक्षा अपूर्ण राहतात असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. सध्या गैरसोय होत असली तरी भावी काळात या निर्णयाचे फायदे होणार असल्याचं जनतेच्या लक्षात आलंय. त्यामुळेच जनता देखील होणारा त्रास सहन करत आहे, ही समाधानाची बाब असल्याचं पंतप्रधान म्हणाले. विमुद्रीकरणामुळे लहान व्यावसायिकांना एक मोठी संधी प्राप्त झाली आहे. मोबाईलच्या माध्यमातून खरेदी विक्री आणि इतर व्यवहार शक्य होत आहेत. सर्वसामान्यांना या तंत्रज्ञानाची माहिती करून देण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. सीमेपलीकडून वारंवार होणाऱ्या दहशतवादी कारवायांनंतर भारतानं कठोर भूमिका घेत पुन्हा एकदा दहशतवादी कारवाया आणि चर्चा एका वेळी होणार नाही असं स्पष्ट केलं आहे. परराष्ट्र सचिव विकास स्वरूप यांनी नवी दिल्लीत ही माहिती दिली. दुसरीकडे अमेरिकेनंही कठोर भूमिका घेत पाकिस्तानला देण्यात येत असलेली 90 कोटी रुपयांची मदत थांबवली आहे. पाकिस्तानला जर ही मदत हवी असेल तर आधी दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करावी असं अमेरिकेनं स्पष्ट केलंय. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर अंतिम संस्कार झालेल्या दादर इथल्या चैत्यभूमीला अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केला. त्यामुळे या ऐतिहासिक क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग सुकर होणार आहे. त्यापूर्वी अशा प्रकारचा अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा नागपुरातल्या दीक्षाभूमीलाही प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
रोखमुक्त समाजाच्या निर्मितीसाठी प्रयत्न करताना शेतकरी, असंघटित क्षेत्रातले कामगार आणि लहान विक्रेत्यांच्या गरजांचा प्राधान्यानं विचार करण्याची आवश्यकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. रोकडरहित समाजाला चालना देण्यासाठी स्थापन झालेल्या केंद्रीय समितीच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठक झाली. या बैठकीत सहभागी झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून ही गरज व्यक्त केली. रोकडरहित व्यवहारासंदर्भात या बैठकीत अतिशय चांगली चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या व्यवहारांचं प्रशिक्षण देण्यासाठी आणखी जास्त पर्याय, साधनं आणि मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावं अशी विनंती पंतप्रधानांना केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात विद्यार्थ्यांच्या विविध शिष्यवृत्ती आणि इतर फायदे मिळवण्यासाठी आपली खाती आधार कार्डाशी जोडण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुख्यमंत्री कार्यालयाच्या सूत्रांनी ही माहिती दिली. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण, उच्च आणि तंत्रशिक्षण तसंच सामाजिक न्याय या विभागांच्या प्रमुख कार्यक्षेत्रांच्या प्रगतीचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, उच्च तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्यासोबत 3 वेगवेगळ्या बैठकीत त्यांनी हा आढावा घेतला. मुंबई विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ या विद्यापीठांना आघाडीच्या जागतिक विद्यापीठांच्या यादीत आणण्यासाठी एक योजना तयार करण्याचे निर्देशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. राज्यातल्या 33,000 शाळा डिजिटल करण्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातल्या विद्यापीठांना रोखविरहित व्यवहारांसाठी महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. राज्यातल्या सर्व 20 विद्यापीठांच्या कुलगुरूंना पाठवलेल्या पत्रात राज्यपालांनी ई-ट्रान्सफरविषयी महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचे आदेश दिले आहेत. विद्यापीठं, संलग्न महाविद्यालयं तसंच विद्यार्थ्यांचे सर्व आर्थिक व्यवहार यापुढे केवळ ई-ट्रान्सफर माध्यमातूनच हाताळले जावेत, याकरता कुलगुरूंनी जातीनं लक्ष द्यावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यादृष्टीनं कालबद्ध कार्यक्रम तयार करून कुलपती कार्यालयाला त्याविषयीचा आढावा द्यावा असंही या पत्रात म्हटलं आहे. विद्यापीठांनी विद्यार्थी किंवा इतर संबंधितांकडून शुल्क आकारताना इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफर पद्धतीचा अवलंब करावा अशी सूचनाही राज्यपालांनी केली आहे. राज्यातल्या सर्व आश्रमशाळांना मिळणारं अनुदान आणि त्यांचं एकंदर प्रशासन या संदर्भातले निकष राज्य सरकारनं कठोर केले आहेत. गेल्या महिन्यात बुलडाणा जिल्ह्यातल्या एका आश्रमशाळेत अल्पवयीन विद्यार्थिनीवर झालेल्या कथित बलात्कार प्रकरणानंतर राज्यातल्या सुमारे 1075 आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांच्या स्थितीची चौकशी करण्याचे निर्देश सरकारनं दिले आहेत.
बुलडाण्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी ही माहिती दिली. सुरू असलेल्या या चौकशी दरम्यान प्रक्रियेनंतर या आश्रमशाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि त्यांच्या व्यवहारात अनियमितता असल्याचं सरकारला आढळलं. त्यामुळे या आश्रमशाळांमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांची नोंदणी करताना त्यांचा आधार कार्ड क्रमांक अनिवार्य करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. ठाण्यामध्ये अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामांविरोधात कारवाई सुरू ठेवत ठाणे महानगरपालिकेनं काल सत्यम लॉजचं अनधिकृत बांधकाम पाडलं. ठाण्यातल्या उपवन तलावाच्या परिसरात असलेल्या या अनधिकृत लॉजमध्ये तळमजल्यासह भूमिगत 290 खोल्या असल्याचं कारवाई करताना आढळलं. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त संजीव जयस्वाल यांनी अनधिकृत बांधकामांविरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले होते. काल झालेल्या कारवाईत 27 बार, 70 भंगाराची दुकानं आणि 17 कार सर्व्हिस सेंटर्स पाडण्यात आली. तसंच दर्शनी भागात वाढीव बांधकाम करणाऱ्या 275 दुकानांवर आणि 25 गॅरेजेसवर कारवाई करण्यात आली आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा चलनातून बाद झाल्या. मात्र अहमदनगरमध्ये काल रात्री पोलिसांनी 38,50,000 एवढं मूल्य असलेल्या 1000 रुपयांच्या नोटांची बॅग जप्त केली. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी या नोटांसोबत लहान मुलांच्या खेळण्यातल्या नोटा आणि नोटांच्या आकारांचे कोऱ्या कागदाचे बंडलही पोलिसांना बॅगेत सापडले. या घटनेशी संबंधित व्यक्तींविरोधात तोफखाना पोलिसांनी कारवाई केली असून पुढील कारवाई करण्यासाठी आयकर विभागाला या घटनेची माहिती दिली आहे. वैध मार्गानं केलेली सोनं खरेदी आणि दागिन्यांना पूर्ण संरक्षण असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. वारसा हक्कानं मिळालेलं सोनं आणि दागिने तसंच ज्ञात उत्पन्नातून केलेली सोनं खरेदी, कृषी उत्पन्नातून केलेली सोनं खरेदी, प्रमाणशीर घरगुती बचतीतून केलेली सोनं खरेदी यावर सध्याच्या किंवा सुधारित तरतुदींमध्ये कोणतीही कर आकारणी नाही असं सरकारनं म्हटलं आहे. सुधारित प्राप्तिकर कायद्याअंतर्गत दागिन्यांवरही टाच येणार अशा अफवा पसरल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं हे स्पष्टीकरण दिलं आहे. दागिन्यांवरील कराचा कोणताही नवा प्रस्ताव नाही असं सरकारनं म्हटलंय. या स्पष्टीकरणानंतर जनतेमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पाहुयात या काही प्रतिक्रिया.
घरात 10 तोळे ठेवण्यासाठी जो निर्णय दिला आहे चांगला दिलेला आहे. आणि अजून लग्नसराईसाठी जर अजून एक 5-10 तोळ्याचं जर सवलत देईल, जर आमच्याकडे लिगली बिला असतील तर आम्हाला जर सवलत दिलं तर हा निर्णयाचा सर्व जनता आम्ही स्वागत करू. आणि अजून काही असेल जनता नरेंद्र मोदीला अजून जर डिसिजन घेतील त्याच्या कार्यासाठी आम्ही जनता त्यांच्या पाठीशी राहू आणि जे जे घेतील चांगले चांगले निर्णय त्याला आम्ही सपोर्ट करू.
जे ते निर्णय घेतले ते खरोखर तर सही निर्णय आहे आणि जे पण आहे का ते लिगलच ठेवणार. 10% अथवा 25% असून द्या, 25% असेल तरी आम्ही लिगलच ठेवू.
याचा आम्ही अनलिगल काही ठेवू नये. याचा निर्णय आम्हाला मजबूत आहे, म्हणजे पक्का आहे.
जो सरकार ने किया वो अच्छा ही किया है. अपन जो 10 तोला जो घर में रखे, वो जो कुरूप होएगा तो हम 15 15 तोला घर में रख सकते हैं. जो मोदी साहब ने किया वो बहुत अच्छे किए, सबके लिए अच्छे, आपके लिए भी, हमारे लिए भी, सब पब्लिक लिए अच्छे एकदम.
ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातलं धसई हे गाव राज्यातलं पहिलं कॅशलेस अर्थात रोकडरहित गाव ठरणार आहे. येत्या काळात राज्यातली गावच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्य देशातलं पहिलं रोकडरहित राज्य ठरावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. धसई गावाच्या या उपक्रमाचा शुभारंभ काल मुनगंटीवार यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. हा उपक्रम राज्यातल्या इतर जिल्ह्यांसाठीच नव्हे तर देशातल्या सर्वच जिल्ह्यांसाठी आदर्शवत आणि प्रेरणादायी आहे असं ते म्हणाले. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमाला बँक ऑफ बडोदाचं सहाय्य लाभलं आहे. भाजीपाला तसंच दवाखान्यापासून ते ट्रॅक्टर खरेदीपर्यंतचे सर्व व्यवहार आता डेबिट कार्डद्वारे होणार आहेत. आतापर्यंत 39 स्वाईप मशीन्स व्यावसायिकांना देण्यात आली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोकडरहित व्यवहारावर भर देण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत नाशिक जिल्ह्यातही रोकडरहित व्यवहारांची सुरुवात झाली आहे. किराणा दुकानं, फुलं विक्रेते, लहान मोठी हॉटेल्स या ठिकाणी तसंच पोलिसांचा दंड भरण्यासाठी आता स्वाईप मशीन्सचा वापर केला जातोय. काल सुमारे 30% व्यवहार स्वाईप मशीन्सद्वारे करण्यात आले. आता नाशिक शहरात विविध बँकांमध्ये 2800 नवीन स्वाईप मशीन्सची मागणी नोंदवण्यात आली आहे. त्यापैकी 650 मशीन्सचा पुरवठा करण्यात आला आहे.
जी आता योजना राबलेली आहे शॉप मशीनची, त्याच्यामुळे आता लोकांकडे पैसा नसल्यामुळे शॉप मशीनचा उपयोग केला जातो आणि लोक समाधानी झालेले आहेत.
फ्लॉवरचा बंच घेतला आहे फ्रेंडच्या वाढदिवसाला देण्यासाठी. कॅश नसल्यामुळे क्रेडिट कार्डने स्वॅप करून तर पेमेंट त्यांना दिलं गेलेलं आहे.
आता हे जे काही नवीन नोटांच्या बदलीमुळे जे का प्रॉब्लेम सुरुवात झाली आहे, मला नाही वाटत की फार मोठी प्रॉब्लेम आहे, कारण की सुरुवातपासून आम्ही डेबिट कार्डचा बाकीच्या पेट्रोल वगैरे भरायला आणि आणखी दुसऱ्या आयटममध्ये वापरायचं. आता हळूहळू बाकीचे ठिकाणी पण वापरायला आपलं सवय वाढेल तेवढेच, आणि मला वाटतं थोड्या दिवसात हे सगळी परिस्थिती सामान्य होऊन जाईल.
केंद्र सरकारनं घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या समर्थनार्थ पुण्यात रविवारी 4 डिसेंबरला शनिवारवाडा इथून मोर्चा काढण्यात येणार आहे. पंतप्रधानांनी काळ्या पैशाविरोधात घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा देत सरकारनं भविष्यात रोकडरहित व्यवहारासाठी पावलं उचलावीत, तसंच विदेशातल्या काळ्या पैशाबाबत कठोर भूमिका घ्यावी अशी विविध मुद्द्यांबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. कोणताही राजकीय पक्ष किंवा संघटनांनी या मोर्चाचं आयोजन केलेलं नाही, तर केवळ भारताचे नागरिक म्हणून पंतप्रधानांच्या धाडसी निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान होऊ नये याकरता राज्य शासनानं योग्य ती खबरदारी घेतली आहे, असं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी काल पुण्यात वार्ताहर परिषदेत सांगितलं. शेतकऱ्यांशी होणारे सर्व व्यवहार धनादेशाद्वारे करण्याचे निर्देश व्यापारी वर्गाला दिल्यानं शेतकऱ्यांसमोर कमीत कमी समस्या येतील असं ते म्हणाले. बहुतेक सर्व जिल्हा बँकांवर राजकीय हस्तक्षेप असून या बँकांना नोटाबदलीची परवानगी देऊ नये असं खोत यांनी सांगितलं. राज्यात मार्च 2017 पर्यंत 500 शेतकरी आठवडे बाजार सुरू केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबईतल्या आरे डेअरीमध्ये दूध आणि भाजीपाला एकत्र विक्रीसाठी ठेवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे असंही ते म्हणाले. राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती ग्रामीण भागातल्या नागरिकांना व्हावी यासाठी कालपासून ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड इथं 3 दिवसीय सरकारी योजनांची माहिती जत्रा भरवण्यात आली आहे. महाराजस्व अभियान या योजनेअंतर्गत स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी या जत्रेचं आयोजन केलं आहे. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या जत्रेचं उद्घाटन केलं. या 3 दिवसीय जत्रेत महसूल, कृषी, आरोग्य, आदिवासी विकास, वन इत्यादी विभागांसह केंद्र सरकारच्या योजनांचा समावेश केला असून त्यासाठी 80 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. 2.5 लाख नागरिकांना विविध प्रकारचे दाखले एकत्रितपणे देण्याचं उद्दिष्ट आयोजकांनी ठेवलंय. यावेळी जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक ठेव्यांच्या यादीत आता योगासनांचाही समावेश केला आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विकास स्वरूप यांनी काल दिली. युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक ठेवा असलेल्या यादीत मौखिक परंपरा, प्रदर्शन, कला, सामाजिक चालीरीती, उत्सव, ज्ञान अशा विविध गोष्टींचा समावेश आहे. या यादीतल्या समावेशामुळे योगासनं या प्राचीन शास्त्राच्या संवर्धनासाठी भारतात होत असलेल्या प्रयत्नांना अधिक बळ मिळणार आहे.
केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी मेक इन इंडिया अभियानांतर्गत राज्य सरकारनं तब्बल 2500 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या असून त्यांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यासाठी उच्चस्तरीय समिती आणि विशेष कृती दलाची स्थापना केली आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. विन इंडिया या उद्योग जत्रेत ते काल मुंबईत बोलत होते. यावेळी केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाचे सचिव गिरीश शंकर, उद्योजक, व्यावसायिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया या उपक्रमांमुळे कारखानदारी क्षेत्राला मोठा लाभ होईल, अशी अपेक्षा गिरीश शंकर यांनी व्यक्त केली. स्वीडनमधल्या निर्याती संधीबाबत माहिती देण्यासाठी भारतीय निर्यातदार संघटनांच्या महासंघानं काल मुंबईत एका चर्चासत्राचं आयोजन केलं. स्वीडनमधून आलेल्या शिष्टमंडळानं वस्त्र प्रवरण आणि वस्त्रोद्योगांमध्ये असलेल्या निर्यात संधी आणि त्यासंदर्भातले निर्बंध याबाबत मार्गदर्शन केलं. शाश्वत पुरवठा प्रक्रियेचं महत्त्व या शिष्टमंडळानं विशद केलं. भारतातून स्वीडनमध्ये वस्त्र निर्यातीला मोठा वाव असल्याचं या शिष्टमंडळानं सांगितलं. सोशल मीडियाचा वापर करताना आवश्यक असलेल्या खबरदारीबाबत राज्य सरकारनं विशेष मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांचं ट्विटर अकाउंट हॅक झाल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं या सूचना जारी केल्या आहेत. सायबर कॅफे आणि विमानतळ या ठिकाणी असलेल्या सार्वजनिक संगणकांवरून सोशल मीडियाचा वापर करू नये, तसंच सार्वजनिक वायफाय उपलब्ध असलेल्या जागांवरूनही स्वतःची वैयक्तिक माहिती असलेल्या सोशल मीडिया अकाउंट्सची हाताळणी करू नये, असं या सूचनांमध्ये म्हटलं आहे. सध्याच्या काळात सोशल मीडिया बहुतेकांच्या आयुष्याचा अविभाज्य घटक बनला आहे. मात्र हॅकर्सना त्यांची माहिती उपलब्ध झाली तर त्यामुळे मूळ वापरकर्त्याची प्रतिमा मलिन होऊ शकते. त्यामुळे सोशल मीडिया माध्यमांचा वापर करताना जास्त सुरक्षित पासवर्डचा आणि पडताळणी प्रक्रियेचा वापर करण्याची सूचनाही देण्यात आली आहे. राज्य सरकारचे प्रवक्ते आणि विशेष सायबर पोलीस महानिरीक्षक ब्रिजेश सिंह यांच्या कार्यालयानं या सूचना जारी केल्या आहेत. प्रत्येक शाळेतल्या पहिलीतल्या विद्यार्थ्याला एक झाड देऊन त्याचं संगोपन करणं क्रमप्राप्त केलं पाहिजे आणि दरवर्षी त्याचे फोटो काढून झाडांची होणारी वाढ आणि त्यांच्या संगोपनाची नोंद ठेवून त्या विद्यार्थ्याला दहावीच्या परीक्षेला त्याप्रमाणे 10 किंवा 20 गुणांची वाढ दिली पाहिजे, असं मत अभिनेते सयाजी शिंदे यांनी काल पनवेल इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. तर या कामासाठी मुलांना गुण मिळणार आहे असं कळल्यानंतर विद्यार्थी स्वतःहून झाडाची निगा राखतील आणि मुलांमध्ये झाडांबद्दल प्रेम निर्माण होईल, असं ते म्हणाले.
सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या काळेवाडी, पांढरवाडी, गोडसेवाडी, वावरहिरे आणि दिवडी या गावांना आपण दत्तक घेतलं असून तिथं केलेल्या वृक्ष संवर्धनाच्या कामांमुळे 11 जूनपासून या गावांचं रूपांतर सह्याद्री देवराई प्रकल्पात झालं असल्याचंही सयाजी शिंदे यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या अंमलबजावणी प्रक्रियेत आर्थिक कोंडी झाल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं काल मुंबईत आझाद मैदान इथं आंदोलन करण्यात आलं. नागरी सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती बँकांवरच्या निर्बंधांमुळे पतसंस्थांची कोंडी झाल्याचं महासंघाचं म्हणणं आहे. कर्जदार आणि दैनंदिन ठेव प्रतिनिधींनी जमा केलेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा जिल्हा मध्यवर्ती बँक आणि नागरी बँकांमध्ये जमा करता येत असतात. मात्र रिझर्व्ह बँकेनं ही रक्कम घ्यायला नकार दिल्यामुळे कोट्यवधींचं नुकसान होणार असल्याची भीती फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी व्यक्त केली आहे. राज्यातल्या पतसंस्थांना बँक करस्पॉन्डंट म्हणून काम करण्याची तसंच जुन्या नोटा स्वीकारण्याची परवानगी मिळावी अशा विविध मागण्या पतसंस्था फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या आहेत. थायलंडमध्ये बँकॉक इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक T20 स्पर्धेत भारतीय संघानं आपली विजयी घोडदौड कायम राखली आहे. भारतीय महिलांनी आज नेपाळच्या संघाचा 99 धावांनी धुव्वा उडवला. निर्धारित 20 षटकात भारतीय संघानं 120 धावा केल्यावर नेपाळच्या संघाला हे आव्हान पेलता आलं नाही. त्यांचा संघ केवळ 21 धावा कोसळला. श्रीलंकेच्या संघाचा 52 धावांनी पराभव करत भारतीय संघानं यापूर्वीच स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. उत्तराखंडमध्ये रात्री उशिरा 5.2 रिक्टर तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाचा केंद्रबिंदू भारत नेपाळ सीमेजवळ धरचुला इथं होता. या भूकंपाचे हादरे पिठोरागड, चंपावत, अल्मोडा, नैनिताल, उधमसिंगनगर या भागात जाणवले. जीवितहानीचं अद्याप कोणतंही वृत्त नाही. तमिळनाडूमध्ये नाडा चक्रीवादळाची तीव्रता आता कमी झाली आहे. त्याचं रूपांतर तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात होत असून त्यामुळे तमिळनाडू आणि पुद्दुचेरीत अनेक ठिकाणी येत्या 36 तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच इथं दक्षतेचा इशाराही देण्यात आला आहे. खबरदारीचे अनेक उपाय योजण्यात आले आहेत. दरम्यान यंदा देशभरात सरासरीपेक्षा अधिक थंडी पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. आणि आता राज्यातल्या हवामानाविषयी. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लष्कराच्या नियमित सरावाबद्दल शंका घेऊन वाद निर्माण करणं चुकीचं असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांचं लोकसभेत निवेदन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेबाहेर विरोधकांवर केलेल्या आरोपांबाबत पंतप्रधानांनी संसदेत माफी मागावी, विरोधकांची मागणी. विमुद्रीकरणावरून संसदेच्या दोन्ही सदनाचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब.
भ्रष्टाचार आणि काळापैसा या समस्यांचा शेवट करण्यासाठी जनतेनं दिलेल्या सहकार्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. सीमेपलीकडून वारंवार होणाऱ्या दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानसोबत चर्चा होणं शक्य नाही, भारताकडून स्पष्ट. चैत्यभूमीला अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची राज्य सरकारचा निर्णय. रोकडरहित समाज निर्मितीसाठी शेतकरी, असंघटित कामगार आणि लहान विक्रेत्यांच्या गरजांना राज्य सरकारचं प्राधान्य. शिष्यवृत्ती आणि इतर लाभांसाठी विद्यार्थ्यांनी आपली बँक खाती आधार कार्डाशी संलग्न करावीत, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि महिलांच्या आशिया चषक T20 स्पर्धेत भारतीय संघाची अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.